खासदार धनंजय महाडिक आणि भाजपच्या वतीने आयोजित दहीहंडी सोहळ्यात सतेज पाटील वगळता सर्वच नेत्यांची हजेरी महाडिक यांच्या स्टेजवर होती. विशेष म्हणजे सतेज पाटलांचे खास मित्र Hasan Mushrif देखील होते. या स्टेजवर गोकुळ दूध संघाच्या पुढील वर्षी होणाऱ्या निवडणुकीची रणनीती ठरल्याचे संकेत मिळत आहेत. तर इकडे सतेज पाटील यांच्यासोबत असलेले दिवंगत आमदार PN Patil यांचे पुत्र राहुल आणि राजेश पाटील यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे गोकुळमध्ये राहुल पाटील देखील महायुतीसोबत असणार आहेत. या सगळ्यात काँग्रेसचे आमदार सतेज पाटील हे सध्याच्या घडीला एकाकी पडल्याचं चित्र आहे. मित्र असलेले मुश्रीफही पाटलांवर टीका करतायत. सगळे नेते एकत्र आल्यास गोकुळमध्ये सतेज पाटलांना धक्का बसू शकतो. नेमकं गोकुळमध्ये काय घडतंय? Hasan Mushrif हे सतेज पाटलांवर टीका का करतायत? कोल्हापूरचं राजकारण कसं फिरतंय हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 4 वर्षांपूर्वी गोकुळच्या निवडणुकीत काँग्रेसचे आमदार सतेज पाटील, मंत्री Hasan Mushrif यांनी स्वतंत्र पॅनल उभारलं. त्याला पालकमंत्री आबिटकर, आमदार नरके, डॉक्टर विनय कोरे, माजी आमदार KP Patil यांच्यासह सर्व महाडिक विरोधकांनी साथ दिली. त्यानंतर राज्यातील राजकीय समीकरणं बदलली आणि त्याचे पडसाद गोकुळमध्येही उमटले. त्यातून काँग्रेसचे आमदार सतेज पाटील हे सध्याच्या घडीला एकाकी पडल्याचं चित्र आहे. महाडिक आणि भाजपच्या वतीने आयोजित दहीहंडी सोहळ्यात सतेज पाटील वगळता या सर्वच नेत्यांची हजेरी स्टेजवर होते. दुसरीकडे गेली 4 वर्ष संघाच्या कारभारावर टीका करणाऱ्या संचालिका शौमिका महाडिक यांनीही आपली भूमिका बदलल्याचं दिसतंय. राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर त्यांनी गोकुळच्या कारभारावर होत असलेली टीका थंड केली आहे. याशिवाय संघाच्या तालुकानिहाय होणाऱ्या संपर्क सभातील त्यांची उपस्थिती बरंच काही सांगून जाते. अशातच मुश्रीफ यांनी शौमिका महाडिक या आता संघाच्या विरोधात नसतील असं वक्तव्य केलं. त्याला महाडिक यांच्याकडून प्रत्युत्तर दिलं गेलं. पण कालच्या दहीहंडीच्या कार्यक्रमात अन्य निवडणुकीपेक्षा गोकुळवरच जास्त चर्चा झाली आहे. सुरुवातीला गोकुळच्या निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांनी महाडिक यांच्या विरोधात मोठ बांधली होती. त्याला सर्वांनी साथ दिली. पण 8 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत गोकुळमध्ये आमदार पाटील यांना ज्यांनी साथ दिली या सर्वांना गोकुळपेक्षा आपली आमदारकी खासदारकी महत्त्वाची आहे. पालकमंत्री आबिटकर यांच्या विरोधात लढलेले माजी आमदार KP Patil यांनी 6 महिन्यात पक्ष बदलला. त्यामुळे गोकुळच्या आगामी निवडणुकीला लोकसभेसह विधानसभा निवडणुकीची किनार असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर देखील मित्राची साथ Hasan Mushrif यांनी सोडली नव्हती. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मंत्री मुश्रीफ यांच्या आशीर्वादामुळेच मागील काही वर्षात काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांचा राजकीय करिश्मा पाहायला मिळाला होता. मात्र जसं जसं Gokul Doodh Sangh ची निवडणूक जवळ येते, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसं तसं राज्यातील महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचं धोरण राज्य सरकारनं आखण्यास सुरू केलंय.
त्यामुळे याचा अंदाज आलेला मंत्री Hasan Mushrif यांनी देखील आतापासूनच मित्र Satej Patil यांच्यावर टीकास्त्र सुरू केलंय. महायुती म्हणून या सर्व निवडणुकीला एकत्र जाणार असून सर्व निवडणुकीत यांची एकी दिसणार आहे. त्यामुळे सावध झालेल्या मंत्री मुश्रीफ यांनी विविध मुद्द्यांवरून थेट सतेज पाटलांच्या वरच टीका सुरू केली आहे. मुश्रीफ महायुती म्हणून लढण्यास गोकुळमध्ये देखील सतेज पाटलांना धक्का बसू शकतो. त्यामुळे आता मुश्रीफ हे मित्र सतेज पाटलांना साथ देतात की मित्राचा गेम करून महायुतीची सत्ता आणतात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, गोकुळमध्ये मित्र मित्राचा बाजार उठवेल का, हे आम्हाला कमेंट करून सांगा.